तंझीम ठाणे पालघर जिल्हा ग्रामीण मुस्लिम उत्कर्ष संघटनाची स्थापना 1984 साली करण्यात आली होती व गेल्या 40 वर्षापासून ठाणे व पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागात शैक्षणिक व इतर सामाजिक क्षेत्रात अभिनव उपक्रम राबवून समाजसेवा करीत आहे. या संघटनेद्वारा माफक दरात फिरता दवाखाना सुरू आहे. गेल्या 15 वर्षापासून मोबाईल व्हॅन फिरता दवाखाना ठाणे पालघर जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावात वस्त्यांमध्ये जाऊन वैद्यकीय सेवा पुरवित आहे. या मेडिकल मोबाईल व्हॅनमध्ये एक डॉक्टर, जनरल फिजिशियन आणि एक कंपाऊंडर असतो. रुग्णांना निदान आणि गरजेनुसार औषधे फक्त 20 रुपयात दिली जाते. दर महिन्याला 2000 रुग्णांची तपासणी केली जाते व वर्षात अंदाजे 20,000 रुग्णांना याचा लाभ मिळतो. 4 सप्टेंबर 2023 रोजी सकाळी 10 ते दुपारी 12 वाजेपर्यंत वरोती मस्जिद, तालुका डहाणू रोड, जिल्हा पालघर येथे एक छोटेखानी कार्यक्रम घेऊन रुग्णांची तपासणी करण्यात आली. या प्रसंगी पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर कासा, API Naresh Chaudhari, Solanki welfare trust बोईसरचे संचालक रफिक सोलंकी, इस्माईल खान भिवंडी, नवीन गुलाम शेख डहाणू, तौफिक नाशिर शेख पालघर, शदफ पटेल, जफर शेख पत्रकार, रहीम कुरेशी, बशीर सोलंकी प्रामुख्याने उपस्थित होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, Khamgaon.